नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये.
तर आज आम्ही चाललोय कोहिनूर मॉल मध्ये. 17 प्रो लॉन्च झालाय, तो बघायला जा आणि बघू जर मला घ्यायचा असला तर.
तुला हा आहे आपला कोहिनूर मॉल. इथे शेजारीच आहे टॉय ट्रेन. कार्तिक, याच्यात बघ आपल्याला कुठं जायचंय. आपल्याला जायचंय टाटा क्रोमामध्ये. टाटा क्रोमा बेसमेंटलाच आहे बघ. आयफोनपेक्षा गॅलेक्सी Z Fold 7च भारी वाटतो. हे मध्ये बघ, थोडं बेंड झालेलं असं वाटत पण नाही हा.
भारी.
डिस्प्ले एकदम सही दिलाय त्यांनी.
याच्यावर गेम खेळायला लय मजा आहे.
काय प्राइस आहे याची? 1,74,000. आयफोनपेक्षा महाग आहे.
भारी ना फीचर.
अरे लय मस्त आहे.
घोडा डायरेक्ट हवेतच गेला.
मोठा डायरेक्ट हवेत माहिती आहे का, डायरेक्ट स्केच टू इमेज माणूस काढतो. माझं स्केच काय कळा ना का काय सॅमसंगला.
डायरेक्ट दुसरा घोडा आणला त्याने.
मोठ्या मानीचा घोडा आला बघ.
वा, लयच भारी गाडी काढली.
आता बघा, आता इथं काय येणार गाडी, थोडासा वेळ लागतो. हे बघा, लगेच जनरेट गाडी. कोणता घ्यायचं तुला?
मला ना सॅमसंग भारी वाटतं, पण आयफोन आयफोन.
17 प्रोच पण बेस्ट वाटतो का?
छोटा आहे ना, मस्त वाटतो.
हे बघ, हा असा बेस्ट हातात वाटतो. हा लय मोठा वाटतो, लय मोठा. गेमिंगला वगैरे हा मोठा आहे, भारी आहे. हा कोणता आहे?
17 एअर.
17. हे हा पण एक 1,15.
1,15,000. बघ ना, एक कॅमेरा आहे फक्त.
थांब, कॅमेरा कसा आहे आपण चेक करू.
याच्याकडे म्हणतोय मी.
हे भारी बट आपण पण जो 16 प्रोची फिलिंग आहे ना, सॉरी 17 प्रोची, ती बेस्ट आहे.
ते काय आपण हे निघायला लागलं.
हा राव.
आणि असं वाटतंय की ह्याला बॅटरी बसवली.
हा.
याला पण तसंच आहे, ह्याच्यात फक्त हा कलर जास्त चालणार आहे.
17 ते पण जुना वाटतो.
पण ह्याच्यासारखी क्वालिटी ह्याच्यात नाही.
हे हा सगळं नाही नाही नाही, प्राइस मध्ये पण डिफरन्स आहे, 15,000चा डिफरन्स
जशी 15ला क्वालिटी का ऐका ना, जी 16 आहे का आणि जी 16 येईल का, त्या जमीन आसमानचा फरक आहे कॅमेरा.
असणारच. नाही नाही, हे आता एवढा मोठा वापरायचं नाही. नाही, हा बेस्ट आहे खरं. तुला घ्यायचं असतात कोणता प्रेफर करशील तू, झेड फोल्ड का आयफोन 17?
मी जर गेमिंग करायची असली आणि जर असा वेगळा यूज असला तर आहे ना Z Fold 7 घ्यायला पाहिजे. आणि जर तुम्हाला शो
पण असं काय शो ऑफ काय करतो रे, बट परफॉर्मन्स वाईज कोणता भारी वाटतो
परफॉर्मन्स वाईज सॅमसंग भारी आहे तसा.
तुला? आता एक वर्षाने घ्यायचं आहे, मग तू कोणता घेणार?
मला मी का
तोपर्यंत 18 येईल ना, पण
आयफोनच घेईन.
18 मध्ये काहीतरी वेगळे फीचर काढले.
सॅमसंग आपण कंटिन्यूस थोडी गेमिंग करणार. गेमिंग जर करायची असली मग सॅमसंग Z Fold 7 भारी, कारण की मोठी स्क्रीन आहे, त्याच्यावर गेमिंग भारी होईल. तिथे आहे ना आयफोन 15 आहे ना 57,000ला दाखवते, 128 GB. वर ॲमेझॉनवर 47 999.
अरे 15 डिस्कंटिन्यूड होईल मग कार्तिक आता.
हा, डिस्कंटिन्यू झाला आता, मॅन्युफॅक्चरिंग बंद बंद झाली त्यांची.
झाला ना? कार्तिक, तुझा सेक्शन स्पोर्ट्स पुढं भारी, पुढं पुढं पुढं. इकडं नाही रे. शूज घ्यायचेत का? इंग्लिश विलो बघ, बॅट बॉल. आपण याने हे खेळतो ना, काय कोणता बॉल म्हणतो त्याला?
सिंथेटिक सिंथेटिक.
घरी यूज करायला. 7.5. <laughs> भारी केलंय ना पण हे स्पोर्ट्स सेक्शन आता.
भारी बॅटन ते बघ ना किती भारी.
हे वे प्रोटीन आणि ते
निव्याचं आहे, सगळ्यात भारी कंपनी आहे निव्याची फुटबॉल.
पुमाचं पण भारी आहे कार्तिक. कोस्कोचे पण आहेत. हा पंक्चर नाही होणार लवकर, आहे की नाही? पेंटागॉन सारखा आहे हा. 1 2 3 4 5, हा पेंटागॉनच आहे.
पुमा.
आपलं पण येल्लोवालाच आहे. ट्रेकिंगला गेल्यावर <laughs> ट्रेकिंगचे का सायकलिंगचे आहे म्हणे?
सायकलिंगचे, सायकलिंगचे.
सायकलिंगचे आहे, मला वाटलं ट्रेकिंगचे. स्केट्स बोर्ड पण आहे का ते? किट कुठनं घेतलेलं तू क्रिकेट किट?
क्रिकेटचे ते एक गौरव स्पोर्ट्स नावाचं एक स्पोर्टचं दुकान होतं, तिथून घेतली. त्या कोहिनूर मॉल नव्हतं. आता गेमिंग झोन.
गेमिंग झोन आहे फिफ्थ फ्लोअर. पण नाही, आता सिक्स पण झालंय बघ, ABS gym पण झाली. चल.
जेव्हा क्लबला होतं ना, तेव्हा पण अशी मशीन होती बॉलिंग.
याच्या स्पीड सेट करता येतो ना?
हां, स्पीड सेट करून आहे ना, मस्त खेळता येतं बॉल आणि लाईन लेंथ ते पण मॅच होते याच्यावर, म्हणजे सांग ते बरं वाटतं.
तू लय फास्ट आहे. तू जास्तीत जास्त किती स्पीडने खेळाय?
मी का 125 खेळ.
खेळायचं गेम?
खेळू आपण गो गार्डिंग मस्त.
गो कार्टिंग ना? किती राऊंड आहे पण याच्यात आता?
याच्यात आहे ना ते 4 राऊंड्स आहेत वाटतं.
चार. हे भारी वाटतंय रे. एक नंबर मज्जा येते ना गो कार्टिंग, एक नंबर.
एक नंबर.
हेल्मेट वगैरे घातलं ना आणि त्याच्यानंतर जे फिलिंग असते का, असं वाटतं रिअल गाडी चालवतोय.
जेव्हा आपण तिकडे गेलो ना, जेव्हा ती ड्रिफ्ट मारली ना मी, असे भारी वाटलं ना.
हा, तू तर धडकलाच होता समोर डायरेक्ट.
असं असं आहे ना, ड्रिफ्ट मारता मारता ना ते एक टायरला असं क्रॅश झालं, अशी मजा आली तेव्हा लय एकदम एकदम.
एक नंबर वाटतं पण, एक नंबर.
मेन आपण कशी गाडी चालवतो तशीच फील आली जेव्हा ड्रिफ्ट. असं वाटतं हे गो कार्टिंगचं गेम आहे ना, खेळतच राहावं, लय मजा येते.
खेळण्यासारखाच बाबा तो गेम. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूयात. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉग.